केटरिंग आणि हॉटेल व्यावसायिकांसह अन्य घटकांना गेल्या काही दिवसांपासून फाळकुटदादांचा त्रास सहन करावा लागतोय. हा त्रास रोखण्यासाठी पोलिसांनी कठोर पावलं उचलावीत, तसंच फाळकुटदादांना पाठीशी घालणाऱ्यांवरही कारवाई करावी, अशी मागणी Kolhapur केटरर्स वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं आज पत्रकार परिषदेत करण्यात आली. Kolhapur शांतताप्रिय आणि कायद्यानुसार चालणारं शहर आहे. अशावेळी काही गावगुंड प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांना त्रास देत असतील तर Kolhapur ची प्रतिमा खराब होऊ शकते. त्यामुळं केटरिंग व्यावसायिकांवर हल्ला चढवणाऱ्या गावगुंडांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
मार्केट यार्डातील रामकृष्ण हॉल इथं एका कार्यक्रमात सिद्धराज केटरर्सचे मालक विवेक शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एका मद्यधुंद वाढप्याला कामाच्या ठिकाणी येण्यास मज्जाव केला. त्यानंतर त्यानं काही फाळकुटदादा आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मुलांना सोबत घेऊन शिंदे यांच्यावर हल्ला केला. त्यामध्ये विवेक शिंदे यांच्यासह राहुल शेंडे, अमोल मानकापुरे असे तिघे जण जखमी झाले. या घटनेची नोंद शाहूपुरी पोलीस ठाण्यात झाली आहे. या पार्श्वभूमीवर आज Kolhapur केटरर्स असोसिएशन, हॉटेल मालक संघ, चेंबर ऑफ कॉमर्स, मंगल कार्यालय असोसिएशन, मंडप लाईट डेकोरेटर्स आणि इव्हेंट मॅनेजर्स असोसिएशन यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली. संघटनेचे उपाध्यक्ष उदय भोसले आणि चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे यांनी स्पष्ट भूमिका मांडली. काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या युवकांचा त्रास अनेक व्यावसायिकांना वाढलाय. गेल्या काही दिवसांपासून फाळकुटदादा आणि गावगुंड व्यावसायिकांना धमकावणं, खंडणी उकळणं असे प्रकार करतायत. पोलिसांनी अशा फाळकुटदादांवर कठोर कारवाई करावी, अशा गुंड टोळ्यांना पाठबळ देणाऱ्यांनाही पोलिसांनी सोडू नये अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. प्रामाणिकपणे उद्योग व्यवसाय करणाऱ्यांना त्रास होत असेल तर त्यातून Kolhapur शहराच्या प्रतिमेवरही प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. त्यामुळे गुंडगिरी आणि सामाजिक अपप्रवृत्तींचा पोलिसांनी बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात आली. पत्रकार परिषदेला उज्ज्वल नागेशकर, सागर चव्हाण, उदय भोसले, शिवकुमार पाटील, योगेश सावंत उपस्थित होते.